पोलीस स्टेशन हद्दीत पाडळदे येथील घटना. 14 वर्ष तरुणाला मारहाण करीत विहिरीत फेकून देण्यात आले. ही घटना मालेगाव तालुक्यातील पाडळी येथे घडली असून मृत तरुणाचे नाव समाधान माळी, वय वर्ष 14 असे आहे. मृताच्या नातेवाईकांनी एकच आक्रोश केल्याने परिस्थिती तणावपूर्ण झाली. गावातील रहिवासी सोमनाथ झिंजर, वय वर्ष 35 या युवकाने समाधानला आपल्या मळ्यातील बैल बांधण्यासाठी सोबत घेऊन जातो असे सांगून समाधान याला मळ्यात घेऊन मारहाण करीत जीवे मारले व आपल्या स्वतःच्या विहिरीत फेकून देण्यात आले. सदर घटनेची माहिती मिळताच मालेगाव पोलीस स्टेशन यांना घटनेची माहिती मिळताच मालेगाव पोलीस स्टेशनचे वरिष्ठ अधिकारी व त्यांचे सहकारी घटनास्थळी हजर झाले. समाधानचा मृत्यू देवमृत अवस्थेत विहिरीतून बाहेर काढण्यात आला व आरोपी सोमनाथ याला अधिक तपासासाठी ताब्यात घेण्यात आले. पुढील तपासासाठी मालेगाव पोलीस स्टेशन येथे आरोपीला हजर करण्यात आले असून पुढील तपास मालेगाव पोलीस स्टेशनचे वरिष्ठ अधिकारी करीत आहेत. पाडळदे गावात शोककळेचे वातावरण पसरले आहे. वृत्तसंकलन तुषार गायकवाड, मालेगाव.
पोलीस स्टेशन मालेगाव तालुका येथे काल दिनांक 12/9/2025 रोजी संध्याकाळी फिर्यादी नामे कल्पना बळीराम माळी, वय 35 वर्ष, राहणार पाडळदे यांच्या 15 वर्षाच्या मुलाला यातील आरोपी सोमनाथ इरामन झिंजर, राहणार पाडळदे, त्याच्या मोटरसायकलवरती शेतात बैलांना चारा टाकण्याकामी घेऊन गेला आणि त्यानंतर तो मुलगा आला नाही. <clears throat> त्या संशयावरनं पोलीस स्टेशन मालेगाव तालुका येथे फिर्यादी नामे कल्पना बळीराम माळी यांनी त्याच्या मुलाचा खून झाल्याबद्दलचे जीवे ठार मारल्याबद्दलचा रिपोर्ट दिल्याने पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि सोमनाथ हिरामन झिंजर पाडळदे याला आम्ही तपासकामी ताब्यात घेतलेला आहे. तपासांती तपास सुरू आहे. ठीक.